नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण साळुंके. आज आपण तुम्ही बघू शकतात एक कांद्याचं रोप टाकलेलं आहे. अ, तर शेतकरी मित्रांनो, कांद्यावर अ, मरचा प्रॉब्लेम खूप येतो, तर त्यासाठी आणि बऱ्याचशा यावर्षी अतिपावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. कांद्याचं रोप अ, अचानक बसून जातं आहे, कारण की ऑलरेडी जमीन खूप ओली आहे. तर जमीन ओली असल्या कारणानं शेतामध्ये खूप बुरशीचा बुरशीचा जो हानिकारक बुरशी आहे तिचा खूप अटॅक मोठ्या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही ट्रायकोडर्मा व्हिरिडी एक किलो, सुडोमोनास फ्लोरन्सस एक किलो आणि मेटारायझिम ॲनिसोफिली एक किलो जर तुम्ही अ, चांगल्या याच्यामध्ये एका- एखाद्या शेणखतामध्ये मिक्स करून किंवा अ, काळी मातीमध्ये मिक्स करून जर आपल्या शेतामध्ये पूर्ण जिथं रोप टाकतो त्या ठिकाणी पसरवलं तर तुम्हाला नक्कीच एक चांगल्या प्रकारचं अ, जे मर होणारं रोप आहे ते मरणार नाही आणि एक चांगल्या प्रकारचं रोप, सशक्त रोप असं आपल्याला भेटेल. Thank you, धन्यवाद.